नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. अखेर निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी पक्षाचं चिन्ह आणि नाव अजित पवार गटाला सुपूर्द केलं असून राष्ट्रवादी पक्ष असल्याचं जाहीर केलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या संदर्भात ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी मोठा गौप्यस्फोट करत संताप व्यक्त केला आहे. नेमकं यावेळी राऊत काय बोललेत पाहूया.
शिवसेनेच्या बाबतीत झाला तोच माननीय शरद पवारांच्या बाबतीत झाला की पक्षाचे संस्थापक बसलेत निवडणूक आयोगासमोर जाऊन सुनावणीला, आणि निवडणूक आयोग तो संपूर्ण पक्ष जर एखाद्याच्या हातात सोपवत असेल, याला सध्या मोदी गॅरंटी म्हणतात. मोदी गॅरंटी कोणती असेल तर हीच, पक्ष फोडा, भ्रष्टाचार करा, आधी प्रचंड भ्रष्टाचार करा, आम्ही तुमच्या भ्रष्टाचारावरती हल्ले करू, आम्ही तुमच्या मागे ईडी लावू, आम्ही तुमच्या मागे CBI लावू, आणि मग तुम्ही तुमचाच पक्ष फोडा आणि आमच्या पक्षात आम्ही तुम्हाला पावन करू, आणि ज्या पक्षावरती आम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केले तो पक्ष आम्ही तुम्हालाच देऊ. ही Modi guarantee, nationalist corrupt party असं मोदी आणि शहा या पक्षाला म्हणाले होते. काय नॅशनलिस्ट करप्ट पार्टी आणि अजित पवार हे करप्ट. आज काळानं त्यांच्यावर घेतलेला हा सूड आहे की तोच पक्ष मोदी आणि शहांनी अजित पवारांना दिला आणि अजित पवारांना आपल्या पक्षात घेतलं. ही आपल्या देशाच्या लोकशाहीची, निवडणूक आयोगाची ही शोकांतिका आहे. निवडणूक आयोग हा भारतीय निवडणूक आयोग राहिलेला नसून, बरं का, एकेकाळी तो भारतीय निवडणूक आयोग होता, भारताचा निवडणूक आयोग होता. आज तो मोदी शहांचा निवडणूक आयोग झाल्यामुळेच महाराष्ट्राच्या बाबतीत हे असे निर्णय घेतले गेले. कारण या दोन्ही नेत्यांचा महाराष्ट्रावर राग आहे, त्यांना महाराष्ट्रावर सूड घ्यायचा आहे आणि त्यांना मराठी माणसाचा बदला घ्यायचा आहे, हे आता स्पष्ट दिसत आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे 100% शुद्ध हे मराठी अस्मिता जपणारे पक्ष होते, महाराष्ट्रावरती अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारे पक्ष होते. त्या दोन्ही पक्षांची वाताहात करून त्यांनी दाखवून दिलं की आम्ही महाराष्ट्राचा सूड घेतलेला आहे, पण या राज्याची जनता हा सूड उलटवून लावल्याशिवाय राहणार नाही. जिथे ठाकरे तिथे शिवसेना आणि जिथे शरद पवार तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, हे या महाराष्ट्रातल्या जनतेचं धोरण आहे.
नाही, अजितदादांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. ज्या वेळेला तुमच्या पक्षाचा निर्णय दिला होता त्यावेळेला स्वतःच्या जीवावर का पक्ष काढला नाही, चिन्ह पक्ष हिरावून घेतला, असा एक व्हिडिओ.
बरोबर.
आणि त्याच अजितदादांनी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेतलेला आहे.
<laughs> नाही नाही, हे पहा ना, हा विडंबना आहे खरं म्हणजे. अजित पवार बरं का किंवा एकनाथ शिंदे यांनी पक्षांतर केल्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही आहे. त्यांनी पक्षांतर केलं, त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये शिरकाव करून घेतला, पण त्यांनी पक्षांवर दावा सांगावा आणि भारतीय जनता पक्षाने त्यांना ते पक्ष त्यांच्या हातात सोपवावेत, हा वादाचा मुद्दा आहे. तुमच्यामध्ये हिंमत असेल ना तर तुम्ही स्वतःचे पक्ष स्थापन करा आणि लोकांसमोर जा की होय हा माझा पक्ष आहे, मला मत द्या. तुम्ही अशा चोऱ्या माऱ्या, दरोडेखोऱ्या, लफंगेगिरी करून, असे पक्ष चोरून बरं का तुम्हाला राजकारण करायचं असेल तर हे तात्पुरतं राजकारण आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं अभिनंदन भारतीय जनता पक्ष लोक करतायत त्यांना पक्ष मिळाल्याबद्दल, पण लक्षात घ्या, उद्या याच पद्धतीनं तुमचाही पक्ष हातातून जाऊ शकतो. आज मोदी शहांची गॅरंटी ही तात्पुरती गॅरंटी आहे. उद्याचा काळ हा अत्यंत भयंकर आहे आणि भारतीय जनता पक्षाला याचे परिणाम भोगावे लागतील.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.